नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय PJ Marathi news. PJ Marathi news मध्ये आपलं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. फुलंब्री तालुक्यातील अनेक मागील काही दिवसांपासून ड्रोन आकाशात घिरट्या घालत होते. यामुळे नागरिकात भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. शुक्रवार रोजी वडोद बाजार पोलीस ठाण्याच्या हद्दीतील रात्री अनेक गावात ड्रोन फिरत असल्यानं रात्री 9 वाजेच्या सुमारास सर्वत्र नागरिकात खळबळ उडाली. ड्रोनद्वारे कुणीतरी गावातील परिस्थितीचा आढावा घेऊन चोरी करण्याच्या दिशेने पावले उचलत आहेत की काय, असा संशय निर्माण झाला व हे ड्रोन जाईल तिकडे गावातील नागरिक आणि तरुण बघण्यासाठी जमा झाले. यानंतर नागरिकांनी या घटनेची माहिती पोलीस स्टेशनला दिली. याबाबत शनिवार रोजी सकाळी वडोद बाजार पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुनील इंगळे यांना घटनेबाबत विचारलं असता नागरिकांनी घाबरण्याचं कारण नसून हे ड्रोन एका खासगी कंपनीकडून सर्वेक्षण करण्यात येत आहे, अशी माहिती दिली. मात्र या सर्वेक्षणाची पूर्वकल्पना कुणालाही देण्यात का आली नाही, चक्क पोलिसांनाही लवकर याबाबत माहिती का नसावी, असा सवाल नागरिकांनी केला आहे. PJ Marathi news चॅनेलसाठी मुख्य संपादक प्रवीण एखंडेसह प्रतिनिधी जगदीश बलांडे, फुलंब्री, छत्रपती संभाजीनगर. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी PJ Marathi news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.